निलेश चव्हाण याच्या संदर्भात बातमी आहे, कारण निलेश चव्हाण विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी अटकेची परवानगी घेतली आहे. पुणे पोलिसांची गुन्हे शाखा वारजे माळवाडी पोलीस स्टेशनची डीबीची काही पथकं निलेश चव्हाणच्या मागावर आहेत. या सगळ्याबाबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहुयात.
वैष्णवी हगवणे प्रकरणात अद्याप निलेश चव्हाण ना पुणे पोलिसांना सापडलाय ना बावधन पोलिसांना, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये टीका जी आहे ती केली जाते. आपल्यासोबत वारजे माळवाडीच्या या ठिकाणी गुन्हा दाखल आहे त्या सगळ्या भागातील झोन थ्रीचे पोलीस उपायुक्त संभाजी कदम सर आहेत. सर, अजूनही निलेश चव्हाण सापडत नाहीये, आपल्याकडून लुकआउट नोटीस जारी करण्यात आलेली आहे, अटकेची परवानगी घेण्यात आलेली आहे. नेमकं निलेश चव्हाणला पकडायला काय तुम्हाला तांत्रिकदृष्ट्या अडचणी येत आहेत?
आपल्याकडे एक दोन्ही पोलीस स्टेशनला त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे. आपल्या वारजे पोलीस स्टेशनची टीम आणि पिंपरी चिंचवड पोलीससुद्धा त्याच्या तपासावरती किंवा त्याच्या शोधामध्ये आहे. याच्यामध्ये आपण जे सांगितलं एल ओ सी वगैरे ओपन केलेलं आहे. याच्यामध्ये काही पथक टेक्निकल टीम याच्यावर एक काम करत आहे आणि लवकरच याच्यामध्ये तो आरोपी पकडला जाईल याची मला खात्री आहे.
सर, आपण नवीन काहीतरी सुधारणा केलेली सांगितली की त्याला लुकआउट नोटीस जारी केलेलीच आहे, परंतु त्याला अटकेची परवानगी देखील कोर्टामधून मिळवलेली आहे. म्हणजे जर का त्याला ताब्यामध्ये घेतलं तर त्याला अटक आपण दाखवू शकतो, त्याला पोलीस कोठडी देखील मागू शकतो.
आपल्याकडे आता बी एन एस किंवा बी एन एस एसमध्ये प्रोव्हिजन आहे की सात वर्षाखालील जे गुन्हे आहेत शिक्षा त्यांना आपण अटक करू शक करू शकत नाही, परंतु काही एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेसमध्ये जे आहे ते आपण कोर्टाची परमिशन घेऊन पुढची कारवाई करतो. ह्या सेम प्रकरणामध्ये सुद्धा आपण त्याचे प प्रोव्हिजन किंवा परमिशन वगैरे घेतलेले आहे आणि आपण जे सांगितलं ते एल ओ सी आणि बाकी सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण केलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपले टीम्स, वेगवेगळ्या टीम्स याच्यामध्ये शोधामध्ये आहेत. काही टेक्निकल टीम्स आहेत, काही ह्युमन इंटेलिजन्सवरती सुद्धा काम करत आहेत आणि लवकरात लवकर तो आरोपी पकडला जाईल याची आम्हाला खात्री आहे.
तर निलेश चव्हाण अजूनही सापडत नाही आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर ते पुणे आणि पिंपरी चिंचवड पोलिसांवरती जी आहे ती टीका केली जाते, परंतु लवकरात लवकर निलेश चव्हाण पकडला जाईल अशा प्रकारची आशा अपेक्षा जी आहे ती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून व्यक्त केलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.